पुण्याहून जाणाऱ्या रेल्वे गाड्यांना कायमच गर्दी असल्याचे चित्र असले तरी दुसऱ्या बाजूला लांब पल्ल्यांच्या रेल्वे गाड्यांनी प्रवास करणाऱ्यांची संख्या चार टक्क्यांनी कमी झाली आहे. लोकल सेवेमध्ये वाढ करण्याची मागणी करण्यात येत असली तरी त्यांच्या प्रवासी संख्येत शून्य पूर्णांक पाच टक्क्यांनी घट झाली आहे. कमी झालेल्या प्रवासी संख्येचा परिणाम रेल्वेच्या तिजोरीवर झाला असून त्यामुळे उत्पन्नाचे प्रमाण कमी झाले आहे. पुण्यातून ये जा करणाऱ्या लांब पल्ल्यांच्या रेल्वे गाड्यांना कायम गर्दी असते. बऱ्याचशा गाड्यांना वेटिंग लिस्ट असते. त्यामुळे प्रवाशांच्या सोयीसाठी रेल्वे सेवेत वाढ करण्याची मागणी कायम होते. मात्र गेल्या वर्षी एप्रिल ते डिसेंबर अखेरपर्यंत लांब पल्ल्यांच्या रेल्वेने प्रवास करणाऱ्या प्रवाशांची संख्या चार टक्क्यांनी कमी झाली आहे. तर लोकलची प्रवासी संख्या शून्य पूर्णांक पाच टक्क्यांनी कमी झाली असल्याचे मध्य रेल्वेच्या वरिष्ठ अधिकाऱ्याने सांगितले. अलीकडच्या काही दिवसांमध्ये रेल्वे प्रवासाच्या भाड्यामध्ये वाढ झाली आहे. उद्योग व्यवसायामध्ये काही प्रमाणात मंदीचे वातावरण निर्माण झाले आहे. एका राज्यातून दुसऱ्या राज्यात नोकरी व्यवसायासाठी स्थायिक झालेल्या मंडळीचे प्रवास करण्याचे प्रमाण कमी झाले आहे. या कारणांमुळे लांब पल्ल्याने प्रवास करणाऱ्यांची संख्या कमी झाल्याचे या वरिष्ठ अधिकाऱ्याने स्पष्ट केले.